महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपास सुरुवात झाली आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर महाविकास आघाडीमध्ये संपूर्ण सहमती होऊन कुठेही कोणतीही अडचण निर्माण होणार नाही. मविआमध्ये कोण मुख्यमंत्री होणार याबाबत कोणीच काही म्हटलेलं नाही. या चर्चेला काहीच अर्थ नसल्याचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्ट केले आहे.
सरकारमध्येच आहे, मुख्यमंत्र्यांचं मी ऐकतो, याचं ऐकत नाही त्याचं ऐकत नाही, तर मला असं वाटतं त्यांनाही सांगितलं असतं तर बरं झालं असतं.
दुसरा, महाविकास आघाडीमध्ये एक विषय असा तिढा निर्माण झाला आहे की मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण असेल यावरून चर्चा आहे. तर पृथ्वीराज चव्हाण म्हणतात की मविला मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्याची गरज नाही.
मला असं वाटतं हा तिढा कोणी निर्माण केला, कसला तिढा? काही कुठेही तिढा वगैरे काहीही झालेला नाही. महाविकास आघाडी सक्षमपणे, कारण याच्या बैठका आता सुरू झालेल्या आहे, सक्षमपणे लढणारे आमचं उद्दिष्ट भारतीय जनता पार्टी आमच्यातून गेलेले गद्दार यांचं राजकीयदृष्ट्या यांना नेस्तनाबूत करणं हे सगळ्यात महत्त्वाचं उद्दिष्ट आमचं आहे.
हं, हं. बरं. जागा वाटपाला सुरुवात झालेली आहे महाविकास आघाडीमध्ये. एकशे छप्पन्न जागावरती बहु सहमती झाल्याचं सुद्धा समोर आलेली माहिती आहे. काय परिस्थिती आहे नेमकं, काही सांगता येईल का त्या संदर्भात?
मला असं वाटतं या फक्त बातम्या आहेत,
हं.
पण सहमती दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेवर होईल.
हं, हं.
एकशे छप्पनचंच काय घेऊन बसलो आपण, पूर्ण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेवर महाविकास आघाडीमध्ये व्यवस्थित सहमती होईल, कुठेही कोणतीही अडचण येणार नाही.
ओके. मुख्यमंत्रीपदाचा चेहरा समोर ठेवून विरोधी पक्ष कधी लढत नाही. ज्या पक्षाला जास्त जागा त्या पक्षाचा मुख्यमंत्री हे सूत्र असेल. मविआच्या मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्याबाबत पृथ्वीराज चव्हाण हे एक दुसरं विधान केलेलं आहे की ज्यांच्या जास्त जागा त्यांचा मुख्यमंत्री.
मला असं वाटतं कोणी मुख्यमंत्री व्हायचं म्हटलेलंच नाही अजून मविआमध्ये, त्यामुळे आता चेहरा किंवा जागा हा विषय अजून तर काही चर्चेला आलेला नाही आहे.
हं, हं.
आणि कोणी असंही म्हटलेलं नाही की आमचा मुख्यमंत्री व्हावा, आमचा मुख्यमंत्री व्हावा, असं कोणी म्हटलेलं नाही. त्यामुळे त्या चर्चेला काही अर्थ नाही.
प्रसाद लाड असं म्हणतात की उद्धव ठाकरे यांच्या परिस्थिती एवढी लाचार झाली आहे की त्यांना सोनिया गांधी आणि खरगे यांच्या दारी जाऊन बसावे लागत आहे.
प्रसाद लाड <laughs> चमचेगिरी करून नुसतं कॉन्ट्रॅक्ट घेण्यात गुंतलेला माणूस काय याविषयी बोलू शकतो?